तुमच्या इथे चोरी झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. अ, कितीची रक्कम होती, किती सोना गेला होता, तुम्ही कुठे गेले होते, काय सांगा?
आम्ही लग्नासाठी गेलो होतो पाचगावला. मी आमच्या घरी चोरी झाली रविवारी आणि रक्कम होती साडेतीन लाख आणि सोन्यामध्ये चैन, सोन्याची अंगठी, इयरिंग्स होते, नथनी होती आणि डोरलेची एक गाठी होती.
अ, तुम्हाला कसं कळलं की तुमच्या घरी चोरी झालेली आहे?
तर माझ्या घरी चोरी झाली हे अ, माझा म्हणजे त्यांचे मामभावाचा मु- म्हणजे मामभाऊ आला होता इथे तर पाण्यासाठी, तर त्याला दार म्हणजे असं लावूनच दिसलं आणि त्यांनी मग कॉल केला, अ, अश्विन दादा तू घरी आहे का म्हणून. तर अ, नाही म्हटलं, तर तो म्हणे दार उघडे आहे म्हणे. तर मग त्यांनी चेक केला आतमध्ये, मग कॉल करून त्यांनी सांगितलं की घरा घरामध्ये चोरी झाली आहे बाबा. म्हणजे पाडपूड होतं, अलमारीचे लॉकर वगैरे सगळे तोडलेले होते.
बोलावलं होतं, काय सांगा?
पोलिसांनी म्हणजे आम्ही पहिले पोलीस स्टेशनला गेलो, तिथे रिपोर्ट दिली, ते लोक चौकशीसाठी आले आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो.
नाव संकेत चेतन भानमारे आहे. मी त्या दिवशी आम्हाला लग्नाला यायचं होतं, तर आंघोळीसाठी पाणी नव्हता, तर मी दादाला कॉल केला. दादा म्हटलं, तुमचा गेट उघडा आहे, तुम्ही घरी या का? दादा म्हणाले, नाही, मी घरी ना लॉक. मी म्हटलं, लॉक नव्हता लावला तुम्ही गेटला? तर दादा म्हणाले, लावला होता. तर एकदा चेक कर म्हणे, अंदरचा लॉक आहे की नाही. तर ते कुंडी तुटलेली होती. तर मी दादाला सांगितलं, दादा कुंडी तुटली आहे. दादा म्हणे की आतमध्ये चेक कर. मग मी चेक केलं, दादाला सांगितलं असं असं आहे, सगळं पाडपूड आहे आणि लॉकर वगैरे उघडा आहे. दादाला व्हिडिओ कॉल केला मी. दादा म्हटलं व्हिडिओ कॉल करायला, तर तर दादाला व्हिडिओ कॉल मी सगळं दाखवलं. तर दादा म्हणाले की एकदा वरती जा आणि वरती सगळं चेक करून घे, वरती काही आहे की ते तिथे पण तेच आलं आहे. तर मी वरती गेलो, तर दादांना तिथं पण त्या अंदरचे जे लॉकर होता, कबाड होता, कबाडमध्ये पण तेच आलं होतं, पूर्ण खाली पडलेलं होतं आणि तिथचे पण सगळे गहने पैसे जे होते, दादा म्हणाले ते सब गायब होते. तर मी दादाला सांगितलं ते सगळे आणि मग बाहेर थांबलो दादा इथपर्यंत.